पर परम ब्रह्म ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. Good morning, good morning, good morning. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. गणरायांना वंदन करून आणि दत्तगुरुला स्मरून आपण आपला लाईव्ह चालू करत आहात. या लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य या सोहळ्याच्या या मंचावर उपस्थित सर्व माझ्या गुणीजन युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि आज शनिवार आहे. बजरंग बली म्हणजे हनुमंतरायांचा वार आहे आज. शनिपुत्र सूर्य शनिपुत्र. Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. तो यांच्यातून जाऊन मुलाखत आहे एकूण राम भक्त हनुमान जय, बजरंग बली की जय. पासनाला रे नाव माझे नारायणा.
कसं काय आज बंद कसं काय कळत ना.
नाम तुझे रे नारायणा.
नाम तुझ रे नारायणा. एक नंबर लाईक डन केली, thank you. आपण लाईक डन केल्याबद्दल thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आदरणीय संतोष दादांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. जरी नाही आले आपल्याला तरी त्यांचं सुद्धा स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. राणीताई गुड मॉर्निंग. Like done. खराब झालं हा बरं, फ्रीजमध्ये ठेवून नाही पाहिजे, वरून फोड ना.
हं? हं.
हो जेवण नाही, जेवण करायचं आहे राणीताई. हम्म राणीताई बोला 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 बोला, बोलत राहा, कमेंट करत राहा. चहा पाणी झाला हो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामदादा
लय दिवसातून आले बा.
छान व्हिडिओ मस्त बरं का. आताच व्हिडिओला कमेंट केली आहे तुमच्या आणि तुम्हाला वहिनीकडून माझ्याकडून नमस्कार, गुड मॉर्निंग,
तेच म्हणलं रामदादा लय दिवसातून आले.
शुभ सकाळ माऊली, शुभ सकाळ. छान व्हिडिओ आहे. काल बी व्हिडिओला कमेंट केले, आता व्हिडिओला कमेंट केले रामदादा. रामदादा नमस्कार. राणीताई म्हणतात, राणीताई रामदादा आहे बरं काय. रामदादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. रामदादा कसं काय चाललंय, पाऊस आहे का तिकडं? रामदादा चहा पाणी झाला का? राणीताई बोलतात.
चिवडा देऊ का नाही खायला?
हम्म
चिवडा देऊ? चिवडा देऊ का खायला?
हा देव. रामदादा म्हणतात रात्री ताई, राणीताई शुभ सकाळ. वा वा खूप छान. राणीताई तुम्हाला नमस्कार केला आहे रामदादांनी, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करा ताई साहेब. राणीताई तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे ढगाळ वातावरण आहे बरं का रामदादा. काल झाला होता पाऊस, पण आज नाही, पण आज वातावरण सकाळ धरून ढगाळच आहे. हो चहा पाणी झाला आहे ताई साहेब. ओके ओके राणीताई चहा पाणी झालाय रामदादांचा.
राणीताई म्हणतात आमच्याकडे पाऊस चालू आहे. हो का? हो, सर्वत्रच पाऊस चालू आहे आता राणीताई, सर्वत्रच पाऊस चालू आहे. राणीताई म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. छान कमेंट. रामदादा म्हणतात पाऊस आता नाही, काल होता. हो का? मग काल आम्हाला होता रामदादा, काल पाऊस आहे ना आम्हाला होता, पण आज वातावरण ढगाळ आहे ना. हो ना. ओम राणीताई तुमच्याकडे सुद्धा पाऊस असणार आहे, तिकडे वातावरण दिसतंय तसं. साई ओम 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 साई ओम. राणीताई म्हणतात राधे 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 राधे. Thank you राणीताई. रात्री एक वाजता खूप पाऊस झाला. हो का? आणि राणीताई म्हणतात साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय राणीताई साहेब माऊली महाराज. Okay okay. दोन नंबर लाईक डन केला आहे रामदादांनी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कल्पना दादा नमस्कार दादा. नमस्कार ताई. रामदादा झाला का चहा पाणी? Okay, thank you. तुमचा झाला का? राणीताई नमस्कार.
चला सुची भरले, लवकर कमेंट करा. नाही जेवण खाऊया पटापट. मला भूक लागली लवकर.